नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्की कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत होता. त्यामुळे लहान मोठे ओढे, ज्यांना वहाळ असे म्हणतात, ते दुथडी भरून वाहू लागले होते. नदीचे पात्रही पूर्णपणे भरलं होतं आणि स्थिर पाणी आता वेगाने वाहत होतं. या पाण्याच्या प्रवाहामुळे मासे आणि खेकडे मोठ्या संख्येने बाहेर पडत होते. गावकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी होती, कारण आता त्यांना मासेमारी करता येणार होती आणि खेकडे पकडता येणार होते. रात्र झाली की खेकडे त्यांच्या बिळांमधून बाहेर पडतात, त्यामुळे रात्रीच्या वेळी खेकडे पकडणं अधिक सोपं असतं. त्याच रात्री विकास आणि त्याचे मित्रही खेकडे पकडण्यासाठी जाण्याचा विचार करत होते. पावसाचा तो सलग तिसरा दिवस होता. विकास आणि त्याचे दोन मित्र अमोल आणि नितीन या तिघांनी रात्री अकरा वाजता जेवण झाल्यावर खेकडे पकडायला जाण्याचा निर्णय घेतला. ठरल्याप्रमाणे रात्री जेवण झाल्यावर ते तिघेही घराबाहेर पडले आणि ते त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी येऊन पोहोचले. पण तिथे आधीच बाकीचे काही गावकरी खेकडे पकडण्यासाठी आलेले, यामुळे खेकडे मिळण्याची शक्यता कमी झालेली. तरीही त्यांनी आपले नशीब आजमावून पाहिले. जवळपास वीस मिनिटं झाली, पण गावकऱ्यांच्या गर्दीमुळे त्यांना काहीच खेकडे मिळाले नाहीत. त्यामुळे विकासने वरच्या बाजूला जाण्याचा निर्णय घेतला, जिथून पाण्याचा तो स्रोत येत होता. त्याला तिथलं एक ठिकाण माहिती होतं, पण ते जंगलाच्या मधोमध होतं आणि सहसा तिथे कोणी जात नसे. पण विकास धाडसी होता आणि त्याला रात्री खेकडे पकडण्याचा दांडगा अनुभव होता. अमोल आणि नितीनने मात्र विकासला फक्त साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याकडे चार्जिंगच्या बॅटऱ्या होत्या, ज्या अंधारात त्यांचा एकमेव आधार होत्या. जोरदार पावसाला सुरुवात झालेली.
ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह ती रात्र आणखीनच गूढ वाटत होती. ते तिघेही पाण्याच्या प्रवाहासोबत त्या घनदाट जंगलातून पुढे पुढे चालत होते. झाडी इतकी दाट होती की बॅटरीच्या प्रकाशातही रस्ता नीट दिसत नव्हता. झाडांच्या फांद्या एकमेकांत अडकल्या होत्या. मधूनच पानांवरून टपकणाऱ्या पाण्याच्या आवाजाने ती भयान शांतता अधिकच गडद वाटत होती. काळोख इतका होता की बॅटरीचा प्रकाशही तो गिळून टाकत होता. वाटेत झुडपांमधून काहीतरी सळसळण्याचा आवाज येत होता आणि त्यामुळे त्यांची धडधड आणखीनच वाढत होती. प्रत्येक पावलागणिक जंगलाची गूढता अधिकच वाढत चाललेली आणि मनात एक अनामिक दडपण येत होतं. तेव्हा जवळपास पंधरा वीस मिनिटं चालल्यानंतर ते तिघेही एका मोकळ्या जागेवर पोहोचले. तिथे मोठमोठ्या दगडांची गर्दी होती, जी खेकड्यांना लपण्यासाठी योग्य जागा होती. तसे ते तिघेही वेगवेगळ्या दिशेने पसरले आणि खेकडे पकडायला लागले. बॅटरीच्या प्रकाशात त्यांना तिथे अनेक खेकडे दिसले. पण आश्चर्य म्हणजे ते जसे ते खेकडे पकडायला जात तसे ते खेकडे खोल पाण्यात पळून जात असत आणि दिसेनासे होत असत. सुमारे पाच मिनिटं हे सुरू होतं. तिघांनाही एकही खेकडा पकडता येत नव्हता, जे त्यांच्या अनुभवानुसार अशक्य होतं. त्यांना खेकडे सहज पकडण्याची सवय होती, पण आज काहीतरी वेगळंच घडत होतं. पण अचानक विकासला एक खेकडा दगडाखालून बाहेर येताना दिसला. त्याने हळूच जाऊन त्याला पकडलं, पण तो खेकडा काहीसा वेगळाच होता. इतर खेकड्यांप्रमाणे त्याला दोन डेंगे नसून त्याला एकच डेंगा होता. त्याने त्याला आपल्यासोबत आणलेल्या प्लॅस्टिकच्या पिशवीत टाकलं. आता अमोल आणि नितीनलाही खेकडे दिसू लागलेले आणि ते त्यांना पकडू लागलेले. पण एक विचित्र गोष्ट होती, त्यांना सुद्धा मिळणारे ते सगळे खेकडे हे एकाच डेंगावाले होते आणि ते आपोआप दगडांखालून बाहेर येत होते. त्यामुळे ते त्यांना सहज पकडता सुद्धा येत होते. पण सामान्य खेकडे मात्र पटकन खोल पाण्याकडे धावत जात. जणू काही ते त्या तिघांनाही खोल पाण्याकडे आकर्षून घेत होते. सुमारे पंधरा मिनिटं हेच चाललं. रात्रीचा तेव्हा एक वाजला होता. तिघेही वेगवेगळ्या दिशेने खेकडे पकडत होते. पण आता विकासला काहीतरी चुकीचं घडत असल्याचं जाणवलं. त्याची पिशवी त्या एक डेंगेवाल्या खेकड्यांनी भरली होती आणि अमोल व नितीनचीही तीच परिस्थिती होती. पण मुख्य गोष्ट अशी होती की आता त्यांना अचानक खूप जास्त खेकडे दगडांखालून बाहेर येताना दिसू लागलेले आणि ते अगदी सहजपणे पकडण्यासारखे सुद्धा होते.
गावात असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही मासेमारीला किंवा खेकडे पकडायला जाता आणि तुम्हाला अचानक जास्त मासे किंवा खेकडे मिळायला लागतात तेव्हा तिकडे थांबू नये, सरळ तिकडून घरी निघून यावं. कारण ही गोष्ट भूताटकीसारख्या नकारात्मक शक्तींची लोकांना अडकवण्याची आणि त्यांना त्रास देण्याची युक्ती मानली जाते. अगदी तेच घडत होतं. चांगले खेकडे आपोआप खोल पाण्याकडे धावत जात होते. जणू काही ते या तिघांनाही त्या खोल पाण्यात खेचत होते. विकासने अमोल आणि नितीनला परत फिरण्यासाठी हाक मारली. नितीन आपली पिशवी घेऊन त्याच्या जवळ आला. त्यालाही सगळे एकाच डेंगे असणारे खेकडे भेटले होते. पण अमोल अजूनही आला नव्हता. त्यांनी टॉर्चच्या प्रकाशात अंधारात त्याला शोधलं, पण तो त्या किनाऱ्याजवळ कुठेच दिसला नाही. त्यांनी खोल पाण्याच्या दिशेने बॅटरीचा प्रकाश टाकला आणि त्यांना जे काही दिसलं त्यांनी ते पुरते हादरून गेले. अमोल खोल पाण्यात पुढे पुढे जात होता. त्याची पाठ त्यांच्याकडे होती आणि तो पाण्याच्या आणखीन खोल भागाकडे एकटक पाहत पुढे पुढे जात होता. दोघेही तसे त्याच्या दिशेने पुढे धावले आणि त्यांनी त्याला हाक मारली, अमोल, अमोल थांब, पुढे जाऊ नकोस. तसं अचानक अमोलला शुद्ध आली आणि त्याने त्यांचा आवाज ऐकला. त्याने तसं मागे वळून पाहिलं. त्याला दिसलं की तो नकळतपणे खोल पाण्यात पुढे चालत आला आहे. तो पाण्यातून बाहेर येण्यासाठी मागे वळला. तो काहीच पावलं तसा पुढे गेला असेल, पण तोच अचानक कोणीतरी पाण्यात त्याचा पाय घट्ट पकडला आणि त्याला खोल पाण्यात ओढू लागलं. तसा अमोल भीतीने ओरडू लागला, वाचवा मला, वाचवा, विकास, नितीन, कोणीतरी मला पाण्यात खेचतंय. विकासने तात्काळ पाण्यात उडी मारली आणि तो त्याच्याकडे धावत जाऊ लागला. कसंबसं अमोल जवळ पोहोचत त्याने त्याचा हात घट्ट पकडला आणि तो त्याला पाण्याबाहेर खेचू लागला. पण अमोलला ओढणारी ती शक्ती विकासलाही जाणवली. अदृश्य शक्तीने अमोलचे पाय अगदी घट्ट पकडून धरले होते. विकास पूर्ण ताकद लावून अमोलला खेचत होता, पण अमोल काही पुढेच सरकत नव्हता. कसंबसं मोठ्या मुश्किलीने विकासने अमोलला किनाऱ्यावर खेचत आणलं. आता ते तिघेही पूर्ण घाबरले होते. अमोलने त्यांना सांगितलं की कुणीतरी त्याच्या कानात कुजबुजत होतं आणि त्याला खोल पाण्यात जाण्यासाठी आकर्षून घेत होतं. तो जणू काही संमोहित झालेला. त्याच्या स्वतःच्या इच्छाशक्तीवर त्या अदृश्य शक्तीने ताबा मिळवला होता.
त्यांनी तात्काळ तिकडून पळ काढला. त्यांनी पकडलेले सगळे ते एक डेंगेवाले खेकडे तिकडेच सोडून दिले, कारण तो देखील एक प्रकारचा सापळा होता. असं म्हणतात की ती एक चाळेगत असते. ते ज्या रस्त्याने आले होते त्याच रस्त्याने धावत परत खाली परतले. त्यांच्या मनात फक्त भीती होती आणि जीव वाचवण्याची धडपड होती. खाली नेहमीच्या ठिकाणी आल्यावर त्यांना इतर गावकरी सुद्धा भेटले, जे तिथेच नेहमीच्या जागेवर खेकडे पकडत होते. त्यांनी त्यांना घडलेली सगळी हकीकत सांगितली. गावकऱ्यांनीही त्यांच्या चेहऱ्यावरील आणि बोलण्यातील भीती पाहून त्यांच्यावर विश्वास ठेवला. सगळेच जण आपापल्या घरी परतले. घरी आल्यावर दिव्याच्या प्रकाशात त्यांनी पाहिलं, अमोलच्या पायांवर मोठ्या नखांचे आणि बोटांचे स्पष्ट निशाण होते. ती अमानवीय शक्ती त्याला आपल्यासोबत खाली पाण्यामध्ये ओढून घेत होती, पण विकासच्या तत्परतेमुळे तो वाचला होता. या भयानक घटनेनंतर विकास, अमोल आणि नितीनने कधीही त्या धोकादायक जागेवर पुन्हा जाण्याचे धाडस केले नाही. ती रात्र त्यांच्या आयुष्यातील एक भीषण आणि अविस्मरणीय आठवण ठरली.